हनी ट्रॅपची इनसाइड स्टोरी. हनी ट्रॅपसाठी महिलेनं कसा रचला सापळा? कसे अडकले बहात्तर अधिकारी आणि नेते? राज्य हादरवून सोडणाऱ्या हनी ट्रॅप प्रकरणात आता एक नवा ट्विस्ट आलाय. ठाण्यातील एका होमगार्ड तरुणीनं बहात्तर उच्चपदस्थ अधिकारी, आमदार आणि खासदारांसह मंत्र्यांना हनी ट्रॅपच्या सापळ्यात अडकवून कोट्यावधींची खंडणी वसूल केल्याची चर्चा रंगली आहे. मात्र या हनी ट्रॅपची मोडस ऑपरेंडी नेमकी कशी आहे, पाहूयात. दोन हजार सोळा मध्ये क्राईम ब्रांच अधिकारी म्हणून खंडणी मागितल्या प्रकरणी अटक. तुरुंगातून सुटल्यानंतर मुंबई, पुणे, नाशिक आणि ठाणे भागात जाळं पसरवलं. गरजू विधवा म्हणून अधिकाऱ्यांची भेट घेत त्यांना जाळ्यात ओढलं. हॉटेल मालकांशी संगनमत करून अधिकाऱ्यांसोबत गुप्त कॅमेऱ्यांद्वारे व्हिडिओ रेकॉर्डिंग. बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी देत चाळीस पन्नास लाखांच्या खंडणीची मागणी. याच हनी ट्रॅपमध्ये काही अधिकाऱ्यांनी खंडणी देऊन तडजोडी केल्या, मात्र काहींनी इभ्रतीला घाबरून तक्रारीच दिल्या नाहीत. त्यामुळेच होमगार्ड असलेल्या हनीचं फावलं आणि हनी ट्रॅपमध्ये अडकून अनेकांची आयुष्य उद्ध्वस्त झाली.
गिरीश भाऊ, तुम्ही दुसऱ्या बाजूकडे लक्ष वळवण्याचा प्रयत्न करत आहात. माझे जे प्रश्न आहेत त्याचं उत्तर सोडून बाकीच्या प्रश्नांकडे वळतात की गुलाबी गप्पा. गुलाबी तुम्हीच करू शकता. माझं काय आता गुलाबी गप्पा करण्याचं वय आहे का?
आता या प्रकरणाची एस आय टी चौकशी करण्याची मागणी विरोधकांनी केली आहे. या प्रकरणाची गुप्तपणे चौकशी सुरू असल्याचं म्हटलं जात आहे. मात्र हनी ट्रॅपमध्ये अडकवणाऱ्या होमगार्ड तरुणीसह आणखीन या प्रकरणात कुणाकुणाचा सहभाग आहे, याच्या मुळापर्यंत जाऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त होण्यास कारणीभूत ठरलेल्या हनी ट्रॅप प्रकरणाची सीबीआय किंवा एस आय टी मार्फत चौकशी होणार का, याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.